हे नॉन कॅटेगराइज प्रोटेक्टीचे सुरक्षाचे आढावा पोलीस आयुक्त यांचे अध्यक्षतेखाली एक समिती आहे जे करत असते. त्या अनुषंगाने जे वैयक्तिक सुरक्षा बरेचशी लोकांना देण्यात आली होती, तसेच त्यांचे घराला किंवा ऑफिसला गार्ड जे प्रोव्हाइड करण्यात आली होती ते मोठ्या प्रमाणात काढण्यात आलेली आहे. सुरक्षाचे आढावा घेतल्यानंतर ज्यांचे थ्रेट परसेप्शन आमचे असेसमेंट रिपोर्टप्रमाणे नव्हता असे लोकांचे काढण्यात आलेली आहे.
सर,
हो, बरोबर आहे. निवडणूकचे पार्श्वभूमीवर सर्व प्रकारचे बंदोबस्ताचे नियोजन सुरू आहे, जे कोणत्याही प्रकारचे कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण होणार नाही आणि स्मूथ कंडक्ट ऑफ इलेक्शन्सचे दृष्टिकोनातून जे जे गरजेचे आहे ते मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे व्हायलेशन्स होणार नाही आणि व्हायलेशन झाला तर कडक कायदेशीर कारवाई होईल, यासाठी आमची दल पूर्णपणे सुसज्ज आहे. अवैध दारूचे प्रकार असतील, इतर अवैध धंद्याचे प्रकार असतील, त्याच्यावर पण आमचे बारीक नजर आहे. मोठ्या प्रमाणात नॉन बेलेबल वॉरंट्सची तामिली आणि जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याची पण मोहीम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेली आहे.
सर, नाकेबंदीच्या संदर्भात काय आपण भूमिका घेतली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प्रलंबित अनेक गुन्हे आहेत, त्यांच्या संदर्भात काय ॲक्शन?
ते नाकाबंदीसाठी आम्ही ठिकाण स्पॉट्स नियोजित केलेले आहे आणि शहरात वेगवेगळे भागात पुढचे कालापासून आपण अत्यंत नियोजित पद्धतीने नाकाबंदी आपण बघणार आहे. त्यामध्ये विशेष करून एक गोष्टी आम्ही लक्ष ठेवत आहे की एकाच गाडीला किंवा एकच कम्प्युटरला वेगवेगळे ठिकाणी थांबवता यायला नाही पाहिजे शक्यतो. त्यासाठी नाकाबंदी स्पॉट्सचे नियोजन पद्धतशीररित्याने करण्यात येत आहे आणि ओव्हरऑल शहरात कायदा सुव्यवस्था राहतील यासाठी यंत्रणा सुसज्ज आहे. पेंडिंग गुन्ह्यांचे विषयी मोठ्या प्रमाणात मोहीम आम्ही सुरू केलेली आहे आणि जे दीर्घकालापासून प्रलंबित तपासावर प्रलंबित गुन्हे आहे त्याच्या लवकरात लवकर कायदेशीर निपटारा करण्याची दृष्टिकोनातून आमचे सर्व पोलीस उपायुक्त स्तरावर मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. एकूण जे सुरक्षाचे आढावा घेण्यात आला होता, अंदाजन 80 ते 85 लोकांचे किंवा ठिकाणावरून हे काढण्यात आलेली आहे. एकंदरीत एकूण करीब अंदाजन 350 लोक आम्हाला परत भेटत आहे. त्याचे उपयोग गुन्हे, crime prevention, law and order maintenance आणि विशेष करून इलेक्शनमध्ये जे मोठ्या प्रमाणात मनुष्यबलची आवश्यकता आम्हाला भासणार आहे त्या दृष्टिकोनातून वापर करण्यात येईल.
सर, साधारण ही
काही याचेपेक्षा विस्तृत काही सांगता येत नाही, परंतु आम्ही जसं सांगितले जे थ्रेट परसेप्शनचे असेसमेंट आमची समिती घेत असते आणि त्या अनुषंगाने काढण्यात आलेली आहे.
सर, कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने आपण संपूर्ण शहरातील पोलीस स्टेशनला काही सूचना दिलेल्या आहेत का? कारण लोकसभा निवडणूक आणि विविध सण उत्सव देखील जवळ आलेले आहेत.
मोठ्या प्रमाणात विस्तृत सूचना सर्व पोलीस स्टेशन्सला आणि आमच्या सर्व युनिट्सला देण्यात आलेली आहे. जसं मी सांगितले, area domination, visible patrolling, criminal एलिमेंट्सवर प्रतिबंधक कारवाई, अवैध धंद्याचे संपूर्णपणे नष्ट करणे, जे लायसन्स होल्डर्स आहे, आर्म्स लायसन्स होल्डर्स, अशा प्रकारचे छाननी करणे, कोणाकडून हे जप्त होणे गरजेचे आहे, ते वेपन किंवा डिपॉझिट करण्याचे आदेश देणे गरजेचे आहे. अवैध शस्त्र बाळगणारे इसमांविरुद्ध कडक कारवाई, MPDAवरून जे रिलीज झालेले आहे यांचेवर वचक, MCOCचे अशा प्रकारचे गंभीर गुन्ह्यावर फरार किंवा बेलवर सुटलेले आरोपी यांचे विरुद्ध योग्य कारवाई, अशा वेगवेगळे विषयावर NBWC आणि समन्स वॉरंटची मोठ्या प्रमाणात तामिली, जे पूर्वीचे इलेक्शन ऑफेन्सेसमध्ये इन्व्हॉल्ड लोक आहेत त्यांच्यावर योग्य प्रतिबंधक कारवाई अशी आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टची प्रॉपर इन्फोर्समेंट आणि स्मूथ कंडक्ट ऑफ इलेक्शनसाठी पारदर्शकतेने आपली कारवाई करणे याबद्दल विस्तृत सूचना सगळ्यांना देण्यात आलेली आहे.
सर, आर्म ॲक्ट जमा करायला
त्याबद्दल जी छाननी समिती होती त्यांनी अंदाजन 500, 550, 552 लोकांना आर्म्स डिपॉझिट करण्याची आदेश निर्गमित करण्यात आलेली आहे.
ओके.